श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामीराजाय नमः.
तिकडे ठेव मालिश.
ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याति लक्ष्यमेकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र श्वासवदन कंठाटोपेच माला दंडकमंडलोदर कट्यांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक मायाचक्रचालक अविनाश शेषन अनंत विषय नामातीत अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत पुरुषधर गमिल्ला ज्याची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित तिथे सकळ होती तत्वता सकळ काव्यार्थ तथा ब्रह्म ती ब्रह्मसुता नमिली. जो अज्ञान नाशक जो अद्भुत जो अज्ञान नाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर ते असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या नमस्कार वारंवार साष्टांग ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला वगैरे त्रिकुमार दत्तात्रय नमेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वैष्णव जगतपतींच्या कर्तव्य मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जोखा त्रिकुमार अक्कलकोटी सचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपी कोटी आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या काळी कोण वर्ण वर्णाश्रम धर्म कोणे कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमन करे प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजले करता आणि करता तोच एक स्वामीनाथा. माझी ठायी वार्ता मी पुन्हाची नसेची ऐसी एकूण स्तुती संतोषिले स्वामी राजमूर्ती कवी लागे वेदते वरदहस्ते करुणी. आता नमो साधू वृंद ज्यासी नाही भेदात भेद तैसे आत्मसुखी आनंदमय सुदित राहते व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावर त्यांस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाती डोलविती मन त्यांच्या चरण नमिले ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी त्या नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जनी मज दीनावरी कृपा करणे आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणून आदर धरावा जे श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी ते इकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असते प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधींतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मानव सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत संमत आदरे भक्त परिस्वत प्रथमोध्याय गुढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गुढः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.